सावेळे जिल्हा परिषद वार्डमधील लहान चांधईमध्ये शिवसेनेत जोरदार इनकमिंग. शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी पदाधिकाऱ्यांची जोरदार मोर्चे बांधणी. कर्जत विधानसभा क्षेत्रातील सावेळे जिल्हा परिषद वार्डमधील शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केले असं म्हटलं तर वावगे ठरू नये, कारण आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकासात्मक दूरदृष्टीवर विश्वास व्यक्त करत नसरापूर ग्रामपंचायत हद्दीतील लहान चांदे येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी बाळासाहेब भवन या शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयात शिवसेना नेते तथा माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले आहेत. शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता कर्जत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांचे हात मजबूत करण्यासाठी शिवसेनेचे नेते तथा कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या उपस्थितीत नसरापूर ग्रामपंचायत हद्दीतील लहान चांदई येथील दीपक कोळंबे, मधुकर कोळंबे, नारायण कोळंबे, सुभाष कोळंबे, जगदीश कोळंबे, सुरेश कोळंबे, केशव कोळंबे, एकनाथ कोळंबे, सुनीता कोळंबे, अंजना कोळंबे, सुगंधा कोळंबे, सिद्धिका कोळंबे, स्वाती कोळंबे, रसिका कोळंबे आदींनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश प्रसंगी माजी उपसभापती मनोहर थोरवे, तालुका संघटक सुनील रसाल, नगरसेवक संकेत भासे, शिवसेना तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, श्याम पवाले, प्रफुल्ल मसे, सनी चव्हाण, संतोष मोहिते, संदीप भोईर, प्रकाश कोळंबे, हिरामन कोळंबे, निलेश रसाल, दिनेश शिनारे, संदेश कोळंबे, माधव कोळंबे, बबन कोळंबे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.